सर्वांना नमस्कार, स्वागत आहे श्रावणगंधा या आपल्या यूट्यूब चॅनलवर. कथा आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा. एका शांत संध्याकाळी शहराच्या कडेला असलेल्या टिपूर चांदण्यात आरव आणि साक्षी हातात हात घेऊन चालतात. साक्षी, जगाच्या गडद वर्णात तुलाही कधी भीती वाटते का? आरव, तू सोबत असशील तर अंधार देखील प्रकाश वाटतो. त्या रात्री साक्षी हलक्या आवाजात आपल्या गालावर पडलेले केस आरव मागे सारतो आणि ती हळूच त्याच्या खांद्यावर डोकं ठेवते. दोघेही काही क्षण बोलत नाहीत, फक्त श्वासांची आणि मनाची स्पंदनं ऐकतात. एक वीकेंड दोघांनी आपली फोन घड्याळ बाजूला ठेवली. नुसते वेळेला विसरून शहराबाहेर एका गुप्त ठिकाणी झाडाच्या सावलीत पिकनिक करत बसले. साक्षीनं आरवसाठी पुस्तक वाचले आणि त्यातल्या काव्याची गोड ओळ वाचली. तुझ्या हसण्यातच माझं आयुष्य आणि तुझा स्पर्श म्हणजे माझं हक्काचं घर. दोघांनी लहानपणी खेळलेल्या लपाछपीसारखा खेळ केला. जेव्हा साक्षी झाडामागे दडली, आरव तिला शोधता शोधता थकला. मात्र जेव्हा तिने अचानक मागून मिठी दिली, तो क्षण त्या दोघांच्याही मनाला वेड लावणारा ठरला. कुणालाही न सांगता दोघे एका संध्याकाळी जोरदार पावसात झाडाखाली उभे राहिले. पावसात भिजणं म्हणजे त्या दोघांसाठी सारा ताण बाजूला ठेवून मन मोकळं होणं. आरव, सारं जग विसरून या क्षणात मिटून जावं वाटतं. साक्षी, पाऊस आपणाला जसं जवळ आणतोय तसंच तुझं प्रेम सतत हळूच मनाशी भिडतं. पावसाळ्यातील या नजरेतल्या मंद हसण्यातून होणारी जाणीव, त्या शाम्याचा गंध दोघांच्या मनात खोलवर घर कर करत गेला. एक दिवस साक्षीने आरवसाठी तिच्या घराच्या छतावर फेरी लाईट्सने सजवलेला छोटासा कोपरा तयार केला. दोघे तिथे तासनतास गप्पा मारत बसले. साक्षी, तुला वाटतं का आपल्यानं सगळं सोपं होईल? आरव, जगाचं अवघडपण माझ्यासाठी संपतं जेव्हा तू माझ्या गळ्यात हात घालतेस. दोघांनी एकमेकांचे हात हातात घेत आयुष्यभराच्या स्वप्नांचा धागा एकत्र विणला. साक्षीच्या केसात रोज नवीन फूल खोवणं, कॉफीमध्ये एकमेकांचं नाव कॅपेचिनो आर्टमध्ये लिहिणं, सार्वजनिक ठिकाणी अचानक पिटाळ करून तुला आयुष्यभर अशीच हसण्याचं आहे म्हणून चिडवणं, रात्री झोपताना स्मित हास्यानं गुड नाईट म्हणणं आणि आरव साखळीचा गोड गाणं गुणगुणतो. कधी कधी काही क्षण इतके शुद्ध असतात की शब्दांची गरजच भासत नाही. आरव आणि साक्षी अशा शांत क्षणात फक्त एकमेकांकडे पाहून एकमेकांचे प्रेम ओळखतात. मनातल्या भावनांना गोड हास्य किंवा नजरेच्या स्पर्शाचा आधार मिळतो. आरव आणि साक्षी नव्या प्रेमाच्या प्रवासात रमलेले आता एकमेकांशिवाय आयुष्याची कल्पनाच करू शकत नव्हते. पण आयुष्याच्या या पांढऱ्या कागदावर अजूनही एक गडद शाईने लिहिलेला सस्पेन्स थांबलेला नव्हता. एका दिवशी आरवच्या मोबाईलवर अनोळखी क्रमांकावरून मेसेज आला. तुला वाटतंय सगळं सुरळी सुरक्षित आहे. साक्षीच्या भूतकाळामुळे एखादा वणवा संपूर्ण कुटुंबाला भस्म करू शकतो. आरव अशातच गोंधळला. तो लगेच साक्षीकडे धावला. तिच्या चेहऱ्यावर चिंता, कारण तिच्याही फोनवर कोणाचा तरी छायाप्रेरित कॉल. तुझ्यावरही अजूनही नजर आहे. आरवने शांतपणे विचारलं, साक्षी, काहीतरी आहे का जे तू मला सांगितलं नाहीस? साक्षी गप्प बसली. थोड्या वेळाने हलक्या आवाजात म्हणाली, माझ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना एक प्रकरण कधीच मिटवलं नव्हतं. मला वाटलं होतं ते मागे राहिलं, पण कुणीतरी ते उगाळतंय. तिच्या डोळ्यात भीती स्पष्ट होती. परंतु जी साक्षी जगासमोर धैर्यानं उभी राहिली होती, ती आता घराच्या माणसांसमोर अनपेक्षित धोक्याच्या सावलीखाली. आरवने त्या मेसेजचे स्रोत शोधायला सुरुवात केली. काही दिवसांनी त्याच्या लक्षात आलं, त्याच्या मागावर कोणी जुना गुन्हेगार, ज्याला कधी काही साक्षीनं अटक करून तुरुंगात पाठवलं होतं, तो आता सूट घेण्यासाठी पुन्हा परतला आहे. दरम्यान देशमुख घराच्या आसपास अनोळखी चेहरे दिसू लागले. स्मार्ट सिक्युरिटी कॅमेरे एक दिवस डिसेबल झाला. अन्वीच्या मेंटर ग्रुपमधील एका विद्यार्थिनीलाही कुणीतरी धमकीची चिठ्ठी दिली. एका रात्री आरवने त्याच्या घराच्या शेजारी एक कागदाचा तुकडा सापडला. त्यावर फक्त एक ओळ होती, <clears throat> माझा बदला अजून बाकी आहे. साक्षीच्या पूर्वीच्या केस फाईलमधील एका संभाव्य संशयिताचा फोटो तिथेच ठेवलेला होता. आरव आणि साक्षीनं ही मंडळी पोलीस मित्राकडे आणि साक्षीच्या इतर होम ऑफिस कॉन्टॅक्ट्सकडे वीक केली. पण तो दुश्मन अधिक हुशार निघाला. पोलिसांची देखभाल चुकवून त्याने देशमुख कुटुंबाच्या दिनचर्येत थोडे थोडे पण भयावह बदल घडवायला सुरुवात केली. एक रात्री सगळे घरच्यांनी मंदिरात गेले असतानाच कुटुंबाच्या घरात लपून कुणीतरी एक काळोखा सिल्ह्यूट दिसतो. साक्षी आणि आरव वेळेत परतल्यामुळे ते संकट वाटाघाटीतून बचावतात. पण दरवाजावर रक्ताने लिहिलेली सूचना, ही फक्त सुरुवात आहे. देशमुख घरातल्या तणावानं आता सर्वांचे मन विषण्ण झाले होते. प्रत्येकजण सावधपणे वावरत होता. आरव सतत घराच्या सुरक्षा फीड्स तपासत, साक्षी कार्यालयात जुने गुन्हेगार आणि त्यांचे संपर्क शोधत होती. अन्वीनं मेंटॉर प्रोग्राममधील मुलांना सुरक्षित ठेवण्यासाठी त्यांचे पालक आणि शाळा प्रशासन यांना सतर्क राहण्यास सांगितले. रात्रीची शांतता आता त्या घराच्या चारही भिंतींना एक कौतुकोकंडित भयानं व्यापली होती.
एक दिवस आरवच्या घरात साक्षीच्या पूर्वीच्या एका केसशी संबंधित फाईल कुणीतरी टेबलावर ठेवली ठेवलेली सापडली. त्यातला फोटो आकाश खोमणे, पूर्वी तिच्या हातातून सुटलेला सराईत गुन्हेगार, सध्या फरार. साक्षीला हे पाहून आठवण झाली की तिने कधी काळी आकाशला जेरबंद केलं होतं. त्याची गुन्हेगारी साखळी आजही संभाजीनगरमध्ये सक्रिय आहे. त्या दिवसाच्या रात्री घराजवळील पाऱ्यावर एक ब्लॅक मार्करने कोरलेला संदेश, माझ्या गुप्त साथीदारामुळेच देशमुख घर उद्ध्वस्त होईल. आरव आणि साक्षीनं पोलीस सुरक्षा वाढवली, पण गुन्हेगार त्यांच्यावर नजर ठेवून होता. एक सकाळ देशमुख घराच्या गेटवर एक पार्सल आढळल्यानं प्रकरण गंभीर बनलं. त्यातले कागद, साक्षीच्या अपमानित जुन्या केस कात्रण, एक आकाशात पसरलेल्या फटाक्यांचा फोटो आणि एक फुलपाखरू. त्यावर लिहिलेलं होतं, भूतकाळ उडून गेला की भविष्यकाळ पुढे येतो. आरव आणि साक्षीने आपापला अधिकार पणाला लावला. आरवने पत्रकारांच्या सायबर एक्सपर्टच्या मदतीनं छुप्या ईमेल व संशोधनाची साखळी शोधायची ठरवली. साक्षीनं पोलिसांच्या गुप्त यंत्रणेशी संपर्क केला. शहरातील सीसीटीव्ही, गुन्हेगारी नेटवर्कचे रेकॉर्ड्स अन्वेषण सुरू केले. पण घरातला विश्वासू नोकर रमेश अचानक बेपत्ता झाला. पोलीस चौकशीनं सूचित केलं की त्याच्यावर काही दबाव आणला गेला असावा. त्यानंतर देशमुख कुटुंबाला कळलं, रमेशच आकाशच्या टोळीचा एक जुना साथीदार असावा. या घडामोडीमुळे कुटुंबात गोंधळ आणि भीती वाढते. एका रात्री आरव आणि साक्षीला एकाच वेळी दोन वेगळ्या क्रमांकावरून कॉल येतो. तुमचं प्रेमच तुमच्यासाठी शाप ठरेल. एक चुकीचा निर्णय आणि फोन कट होतो. साक्षीमध्ये एक अपराधी भाव. तिला वाटू लागतं, तिच्या भूतकाळातल्या चुकीचा, गुप्त गोष्टींचा, सावधगिरीचा प्रभाव आज कुटुंबावर येतो आहे. आरव तिच्या डोळ्यात पाहून म्हणतो, भूतकाळाने न संपणाऱ्या सावल्या सोडल्या तरी आपलं प्रेम तसेच निरंतर आहे. हे संकटही आपण मिळून तोंड देऊ. मी तुझ्या प्रत्येक निर्णयात, तुझ्या प्रत्येक वाऱ्यात, तुझ्या प्रत्येक धडधडीत तुझ्याशीच आहे. तेवढ्यात घराच्या गच्चीवर एक स्फोटाचा आवाज ऐकू येतो. कुटुंब आणि मित्र लगेच वर धाव घेतात. तिथे छपरावर कुणीतरी अंधारात लपून कॅमेरेसाठी फ्लॅश मारत राहतं. एक पेपर गच्चीत सापडतो. उत्तर तुझ्या प्रेमाच्या ओंजळीच्या बाहेर आहे. साक्षी, तुझ्या चुकींची किंमत अजून बाकी आहे. कुटुंबाला समजलं, हा फक्त वैयक्तिक प्रेमाचा नाही, तर सत्य, एकी, निष्ठा आणि विश्वासाच्या कसोटीचा काळ आहे. आरव आणि साक्षी एकमेकांचे हात घट्ट पकडून ठरवतात, जिंकलो किंवा हरलो, या सगळ्या आव्हानांना समोर एकत्र उभं राहायचं. आता त्यांच्या ओढीचा, सत्याच्या लढ्याचा आणि थराराच्या बुद्धिबळाचा नवा उत्कंठवर्धक अध्याय सुरू होतो. कशी वाटली कथा कमेंट करून नक्की सांगा. आवडली तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.